श्री गणेशाय नमः. सार्थ श्री ज्ञानेश्वरी. नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एक तरी ओवी अनुभवावी. माऊलींच्या चरणी माझे साष्टांग दंडवत. अध्याय 18वा, सर्व गीतार्थ संग्रह योग म्हणजेच मोक्ष संन्यास योग. महर्षी श्री व्यास हे खरोखरच एक कुशल रचनाकार. त्यांनी वेद, उपनिषदे ह्यांच्यामधील ज्ञानचिरे गोळा करून महाभारत रूपी कथानगरीत श्रीकृष्ण अर्जुन संवादाचे एक सर्वांग सुंदर असे ज्ञानमंदिर उभारले. ते मंदिर एकूण 18 अध्यायांचे असून हा 18वा अध्याय म्हणजे त्या मंदिरावरचा एक दिव्य लखलखता कळस आहे. त्या शेवटच्या अध्यायाचा प्रारंभ करीत असताना आपल्या परंपरेनुसार संत ज्ञानदेवांनी इथेही आपले सद्गुरू श्री निवृत्तीनाथ यांचे मंगल स्तवन करीत त्यांच्या नावाचा जय जयकार केला आहे. ते सद्गुरूप्रती मोठ्या आदर अन्विनयाने म्हणतात की, हे गुरुराया, ज्या शब्दांनी तुमचे यथार्थ वर्णन करता येईल असे शब्द भांडार माझ्याजवळ नाही. तेव्हा मी काहीही न बोलणे अर्थात मौनाच्या वाचेचे अलंकार तुमच्या अंगावर चढवितो आहे. माझी मौनावलेली वाचा ही तुमच्या अलौकिक कृपेची स्तुती आहे. आपण कृपावंत होऊन त्या स्तुतीचा स्वीकार करा अन मला या भगवद्गीतेच्या 18व्या मोक्ष संन्यास योग या अध्यायाचे रसानिरूपण करण्याची शक्ती कौशल्य प्रदान करा. श्री संत ज्ञानदेव श्रोत्यांना वंदन करून या अध्यायाचा प्रारंभ करताना असे म्हणतात की श्री व्यासांनी या अध्यायाची उभारणी करून त्या गीता मंदिरावर सुवर्ण कळस चढविला आहे. या एका 18व्या अध्यायाच्या श्रवण, मनन, पठन, चिंतन आणि अभ्यासाने गीतारूपी मंदिरातील त्या आत्मरूपी देवाचे म्हणजेच परब्रह्माचे दर्शन तुम्हास घडेल. तुमच्या जन्माचे सार्थक होईल. हा अध्याय तुम्हा संसार भवसागर तारून नेईल, मोक्षाचे पैलतीर दाखवील. सर्वसामान्य जीवांना भवदुःखातून सुटण्यासाठी, आत्मज्ञानाच्या प्राप्तीसाठी हा एकमेव असा उत्तम उपाय आहे. मागील म्हणजेच 17व्या अध्यायाच्या शेवटी भगवान श्रीकृष्णांनी ओम तत्सतचा विनियोग करून आपण आपली सर्व कर्मे ही त्या परब्रह्माला, ईश्वराला म्हणजेच मला अर्पण करावीत असे सांगितले. त्यांनी त्यास असेही सांगितले की ओम तत्सतच्या विनियोगाशिवाय केलेली सर्व कर्मे ही वाया जातील. त्यावेळी भगवंताचा तो बोध ऐकून अर्जुनाच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला. तो प्रश्न असा की कर्मफलाविषयी विरक्ती ठेवून कर्म करणे हे योग्य का पूर्णतः त्या कर्माचाच त्याग करणे हे योग्य? त्या अर्जुनाच्या प्रश्नावर भगवंतांनी दिलेले उत्तर असे की सर्व कर्माचा त्याग म्हणजे संन्यास आणि कर्मफळाचा त्याग करणे म्हणजे नुसता त्याग होय. मोक्षाची अपेक्षा बाळगणाऱ्या लोकांनी जरी काम्य करणे न करण्याचे ठरविले तरी त्यांना स्वधर्म पालनाकरिता नित्यनैमित्तिक कर्मे ही करावीच लागतात. त्या कर्माची उघड उघड जरी काही फळे मिळत नसली तरी एका कर्मातून दुसरे कर्म उद्भवणे हे त्याचे एक प्रकारचे फळच आहे. जी व्यक्ती चित्तशुद्धीसाठी आपल्या विहित कर्माचे निरपेक्ष बुद्धीने आचरण करते त्याला आत्मज्ञानाचा लाभ होतो. त्यामुळे माझे स्पष्ट असे मत आहे की प्रत्येक मनुष्याने यज्ञ, दान, तप इत्यादी कर्मे ही स्वतःच्या आत्मकल्याणासाठी अवश्य केली पाहिजेत. भगवान श्रीकृष्ण पुढे अर्जुनाला असेही सांगतात की जो खरा मोक्षार्थी आहे त्याने स्वधर्माच्या कर्माचे निरपेक्ष बुद्धीने सश्रद्ध आचरण करावे. या अभ्यासाने त्याच्यातील रजो आणि तमोगुण झडून जातात आणि सत्वगुणांची वाढ होते. स्वधर्माचे मोठ्या आदराने आचरण करणे, मी कर्ता ही भावना मनात न ठेवणे, त्या कर्मफळाची अपेक्षा न बाळगणे असा जो त्याग केला जातो त्या त्यागाला सात्विक त्याग असे म्हणतात. या त्यागामुळे रज आणि तम हे गुण लोप पावतात. चंचल मानवी मन अधीर मनोवृत्ती स्थिर आणि अचल होते. कर्ता आणि कर्म हा भाव उरत नाही आणि हे असे घडणे हाच खरा कर्मत्याग आहे. कर्माचे कर्तेपण, त्याचे मिळणारे फळ हे ईश्वरार्पण करणे म्हणजेच खरा कर्मत्याग हे सांगितले. ज्यांना हा असा कर्मत्याग करणे साधत नाही त्यांची या संसार बंधनातून सुटका मुक्तता होत नाही. देहाच्या हातून जी कर्मे घडत असतात त्या कर्माचा अंतरीच्या आत्म्याशी कोणताच संबंध नसतो. तो आत्मा फक्त त्या कर्मांना साक्षी असतो. मात्र आत्म्याच्या ठिकाणी जी कर्मे असतात त्याची देह, जीव, इंद्रिये, वायू आणि दैव ही पाच करणे असतात. कर्मे ही मनापासून सुरू होतात. मनात प्रथम एखाद्या कृतीचा संकल्प जाणतो, मन ते बुद्धीला सांगते. बुद्धी इंद्रियांना त्या कर्मकृतीचा मार्ग सांगते. मग जीव इंद्रियाद्वारे ती कर्मे करू लागतो. जीवाच्या या कर्मकृती आत्मा घडवितो असे काही अज्ञानी लोक समजतात आणि ते आत्म्यास त्या कर्माचा कर्ता मानतात. तर देहात असून सुद्धा जो महाभाग या कर्माचा स्वतःला स्पर्श घडू देत नाहीत ते मुक्त पुरुष होत. मुक्त पुरुष हा सदैव अद्वयानंदात निमग्न असतो. त्याला देह अहंता, कर्तेपण, भोगाभिलाषा नसते. ते केवळ एक देहकर्म म्हणून बाह्यरूपाने कर्म करीत असतात. मात्र अंतरी ते पूर्णपणे त्या कर्म आणि कर्मफळापासून पूर्ण अलिप्त असतात.
यानंतर श्रीकृष्ण भगवान हे अर्जुनाला पुन्हा एकवार ज्ञेय, ज्ञाता आणि ज्ञान ही त्रिपुटी स्पष्ट करून सांगतात. ते असे पण सांगतात की हे अर्जुना, ज्ञेय आणि ज्ञाता ह्यांच्या भिन्न अवस्थेचा जे लय करते त्यास सात्विक ज्ञान असे म्हणतात. जे ज्ञान जीवास त्याच्या आत्मस्थितीपासून दूर नेते ते राजस ज्ञान होय. तर जगात ज्या ज्या भोग्य गोष्टी आहेत त्या केवळ देहाच्या भोगासक्तीसाठीच आहेत असे जे ज्ञान मानते ते ज्ञान ईश्वर, आत्मा, परमात्मा, पाप, पुण्य यापैकी काहीही मानत नाही. या गोष्टी ज्याला केवळ कल्पना वाटतात ते ज्ञान म्हणजे तामस ज्ञान होय. यानंतर भगवान अर्जुनास तीन प्रकारच्या म्हणजेच सात्विक, राजस आणि तामसी वृत्तींची बुद्धी कशी असते, तिच्या खुणा, लक्षणे कोणती ते पटवून सांगतात. बुद्धी आणि धृती यांच्या संयोगाने प्राप्त होणारे जे सुख अर्थात कृतकर्माचे फळ, त्या कर्मानुरूप मिळणाऱ्या सुखाची ही तीन प्रकारांची ते ओळख करून देतात. पुढे भगवंतांनी आपणच वेद, श्रुती, वचनाच्या आधाराने समाजव्यवस्थेसाठी निर्माण केलेले चातुर्यवर्ण, त्यांची नावे, त्यांची कर्मे ह्यांचे निवेदन केले आहे. स्वधर्माचे प्रत्येकाने पालन करण्यातच जीवांचे खरे कल्याण कसे आहे याची महती सुद्धा प्रभूंनी अर्जुनास मोजक्याच पण तेवढ्याच परिणामी शब्दात करून दिली आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्मा हे अर्जुनास पुढे अद्वैत भक्तीच्या माध्यमातून त्या परब्रह्मापर्यंत कसे जाऊन पोहोचता येते, ती अहम ब्रह्मास्मीची अनुभूती कशी प्रत्ययास घेता येते ते सांगतात. ईश्वराला जाणून घेण्याचा एकमेव प्रशस्त मार्ग म्हणजे त्यास अनन्य भावे शरण जाणे. हे गीतामर्म सांगून ते पार्थास गीतेचे महिमान आणि फलश्रुती निवेदन करतात. त्यानंतर इतके सर्व सांगून आणि सश्रद्ध मनाने ते ऐकून आपल्या खरोखर मनातील सर्व माया, मोह, ममत्व ह्यांचे पटल दूर झाले आहे. आपण भगवंताच्या मार्गदर्शनाप्रमाणे आणि त्याच्या कृपेनेच कृतकर्माचे कोणतेही कर्तेपण स्वतःकडे न घेता स्वधर्माचे आचरण करण्यास तयार असल्याची अर्जुन भगवंतास प्रामाणिक कबुली देतात. त्या अर्जुनाच्या स्वधर्माचरण कृतीस प्रवृत्त होण्याबरोबरच भगवंतांनी मोहित अर्जुनास ज्ञानाने निर्मोही होण्याचे मुख्य प्रयोजन पूर्ण होते. श्री ज्ञानेश्वरी अर्थात भावार्थ दीपिका या आपल्या गीता भावार्थ निरूपण ग्रंथाच्या कळसाध्यायात मागील सर्व अध्यायांचा विषयांचा आढावा घेत संत ज्ञानेश्वर महाराज श्रोत्यांना म्हणतात की सुजन हो, या प्रकारे गीता सांगून भगवंतांनी त्या एका अर्जुनाच्या निमित्ताने अवघ्या मानवजातीवर अनंत उपकार केले आहेत. गीता ही त्यांनी सर्वसामान्य जीवास मोक्षमुक्तीच्या गावास जाण्यासाठी एक प्रशस्त राजमार्ग दाखवून दिला आहे. भगवंतांनी अर्जुनाकडे अशी सुद्धा ग्वाही दिली आहे की जो कोणी या गीतेचा सश्रद्ध मनाने पाठ करील, जो यातील ज्ञान बोध जीवास लावून अनन्य शरणागत भावाने त्याचे आचरण करील, जो हा ज्ञानदीप अंतरी लावून घेईल, त्याच्या जीवनातला अज्ञानतिमिर दूर होईल. तो भक्त साधनेच्या, श्रद्धेच्या, भक्तीच्या एक एक पायऱ्या चढत माझ्या मंदिरात येईल. तिथे माझ्या रूपाने त्याला मोक्ष भेटेल, त्याच्या नरजन्माचे सार्थक होईल. जो गीता मनात कोणत्याही प्रकारचा विकल्प, शंका न बाळगता, या ग्रंथाची निंदा न करता, त्याबद्दल अविश्वास न व्यक्त करता, त्याचे ज्ञात अज्ञातपणे सश्रद्ध वाचन, पठन, मनन, अध्ययन करील, तो ही गीता वाचणारा अन सांगणारा ती दोघेही एका अवर्णनीय अशा महासुखानंदाचा अनुभव घेतील. अर्जुनाच्या मनातील मोह खरंच दूर झाला आहे का, याची पुन्हा एकदा खात्री करून घेण्यासाठी त्यांनी त्यास विचारले, हे धनुर्धरा, ज्यासाठी मला तुला ही गीता इथे या रणभूमीवर सांगण्याची वेळ आली, तो तुझा मोह, ममत्व अन मी युद्ध करणार नाही या निश्चयाचे निराकरण झाले आहे का? आपण या संग्रामाचे केवळ एक निमित्त आहोत हे तुझ्या विवेकबुद्धीस पटले आहे का? तेव्हा या गीताबोध श्रवणाने भारावून गेलेला अर्जुन श्रीहरिचरणावर नतमस्तक होत सांगता झाला की, हे प्रभो, अरे मी तुझे किती अन काय उपकार मानू, त्यासाठी माझ्याकडे शब्दच नाहीत. तुझ्या या ज्ञानामृताने माझ्या मनातला मोह दूर झाला आहे. हे माधवा, तू माझा गुरु होऊन मला जे ज्ञान the less, तुझी ओळख, तुझे दिव्य दर्शन आणि आत्मज्ञानाचा जो संदेश दिलास तो माझ्या अंतःकरणात पूर्णपणे ठसला आहे. संत ज्ञानेश्वर महाराज हे आपल्यासमोर बसलेल्या आर्त श्रोत्यांना पुढे असेही सांगतात की त्या धर्मक्षेत्रावर, कुरुक्षेत्रावर आणि प्रत्यक्ष समरांगणाच्या पार्श्वभूमीवर भगवंतांनी अर्जुनास कर्मप्रवृत्त करण्यासाठी जो दिव्य गीताबोध केला तो महर्षी व्यासांच्या कृपेने ऐकू, ते पाहू अन जाणू शकलेल्या संजयाची अवस्था तर फारच वेगळी झाली होती.
तो त्या सर्व घटनेचा साक्षीदार होता. तो त्या बोधामृताचा श्रोता होता, द्रष्टा होता, ज्ञाताही होता. त्याचे देहभान पार विसरून गेले होते. तो पाझरत्या नेत्रांनी अन तृप्त अंतःकरणाने केवळ जय श्रीकृष्ण हेच नाम उच्चारित होता. अंध धृतराष्ट्राला मात्र वेगळीच चिंता लागली होती. त्याने त्या संजयास हाका मारून सावध करून भानावर आणत एवढेच विचारले की, हे संजया, अरे हे श्रीकृष्ण सोड अन मला तू इतकेच सांग की या संग्रामात अखेर विजय हा कोणाचा होईल? त्यावर संजयाने उत्तर दिले की, महाराज, ज्या बाजूस हा श्रीकृष्ण अर्जुन अशी यश, कीर्ती, संपदा अन सद्भक्ती ह्यांचा अजोड संगम आहे, त्याच पक्षाच्या गळ्यात विजयश्री माळ घालेल. या अध्यायाचा शेवट करताना मोठ्या कृतज्ञतेने संत ज्ञानदेव अशी ग्वाही देतात की अवघ्या मानवजातीचे कल्याण करणारी ही गीता खरोखरच दिव्य आहे. ती देववाणी प्राकृत मराठी भाषेत सोपी करून सांगण्याचे भाग्य माझे मला श्री गुरु निवृत्तीनाथ यांच्या कृपेने लाभले. यात माझे काहीही नाही, मी फक्त त्या कार्याचा पाईक आहे, असे म्हणून आपली निरूपण सेवा श्री गुरुचरणी अर्पण करीत त्यांनी सद्गुरुरूपी ईश्वराकडे विश्वकल्याणाचे अक्षय पसायदान मागितले. आपल्या शिष्याने एवढ्या सेवेनंतर स्वतःसाठी काही न मागता माऊलीच्या ममत्वाने विश्वकल्याणाचे पसायदान मागावे ह्याचे त्यांना अप्रूप वाटले. तथास्तु असे म्हणताच संत ज्ञानदेव भरून पावले. पुढे शके 1506 मध्ये श्री संत श्रेष्ठ ज्ञानदेवांनी पैठणच्या श्री संत एकनाथ महाराजांच्या हातून या श्री ज्ञानेश्वरीतील कालानुरूप झालेले पाठभेद दूर करून ती शुद्ध करून घेतली. कृपा त्या ज्ञानेश्वरीची, करून घ्या शुद्धी भक्तीने अंतरंगाची. रामकृष्ण हरी. गीता भागवत ज्ञानेश्वरी.